खरा हा जो विजय आहे हा सर्वसामान्य जनतेचा आहे. सर्वसामान्य जनता ही केंद्रबिंदू आहे. इथं आपण बघू शकता, तरुणांचा फौजफाटा बघू शकता. दोन वर्षाच्या मुलांनी सुद्धा प्रचार केला शरददादांचा, कारण शरददादा हा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, सच्चा आहे आणि निर्भीड आहे आणि प्रत्येकाच्या अडीअडचणी मी दुःखामध्ये उभा राहणारं व्यक्तिमत्व आहे. शरददादा सोनवणेचा मी जरी भाऊ असतो, तो चार भिंतीच्या आतमध्ये आहे, पण ज्यावेळेला मी समाजामध्ये येतो मी त्यांचा कार्यकर्ता आहे. ही भूमिका माझ्या सर्वसामान्य जनतेच्या माझ्या मनामध्ये आहे.
हा विजय हा निश्चित होता. खर तर निवडणुका लागल्याच्या एक महिना आधीपासून किंवा दोन महिना आधीपासून आपल्या अख्ख्या महाराष्ट्र राज्यात पक्ष विरुद्ध पक्ष अशी लढाई चालू होती, परंतु शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात मात्र पक्ष विरुद्ध अपक्ष ही लढाई चालू होती. आणि हा दादांचा विजय नाही, हा महाविजय आहे, हा इतिहास आहे, इतिहास. या इतिहासासोबत
दोन धनाढ्य उमेदवार उभे असतात.
ध- अं, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा महाविजय आहे.
दोन.
आणि ही निवडणूक सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतली होती आणि ती पूर्ण पूर्णत्वास लावली.
यांना पण, यांचे पण आभार. हे पण
आणि मायबाप जनतेसह तरुणाईने शरददादा भीमाजी सोनवणे यांना प्रचंड साथ आणि प्रतिसाद दिलाय. त्यामुळे आपल्याला सगळे इथं जनता आता दिसते आणि दादांचा विजय महाविजय निश्चित आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही.
एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांचा विजय झाला. त्यांचा विजय झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना स्पेशल हेलिकॉप्टर पाठवून जुन्नर या ठिकाणावरून मुंबईला बोलवले. वास्तविक निवडणुकीला म्हणजेच मतदानाला काही दिवस बाकी असताना त्यांची शिवसेना पक्षातनं हकालपट्टी केली होती. शिवसेना पक्षातनं हकालपट्टी केल्यानंतरही सोनवणे विजयी झाल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना हेलिकॉप्टर पाठवतात, यातच सगळं काही आलं. शरददादा सोनवणे यांना मंत्रिमंडळात घ्यावं अशा प्रकारची कार्यकर्त्यांची जोरदार मागणी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवजन्मभूमीचा विचार करतील अशी सगळ्यांनाच अपेक्षा आहे. आज सकाळी पाच वाजता जुन्नर तालुक्यातून हजारो कार्यकर्ते मुंबईला मुख्यमंत्री यांना भेटायला गेलेत. मुख्यमंत्री साहेब, जुन्नरच्या शिवजन्मभूमीचा कधीतरी सन्मान करा. शरददादा सोनवणे आता जुन्नरकरांनी त्यांना आमदार केलंय. तुमचे विश्वासू सहकारी आहेत, त्यांना शिवजन्मभूमीचा शिलेदार म्हणून एकदा तरी मंत्रिपदाची संधी द्या आणि शिवजन्मभूमीचा मान राखा असं जुन्नरकरांचं त्यांना सांगणं आहे. जुन्नर तालुक्यात जरी वेगवेगळे राजकीय पक्ष असले तरी त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी सगळेच राजकीय पक्ष त्यांना पाठिंबा देतील.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपण शरददादा सोनवणे यांना पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये स्थान द्याल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Junnar.
जरा घड्याळाची मीठ घेऊन या ना वरून. घड्याळ घड्याळवाल्याची मीठ घेऊन या ना.
अरे कोण म्हणतो येत नाही? कोण म्हणतो येत नाही? अरे विरोधकांना भीती किती आहे?
आणि जुन्नरची जनता ही सुज्ञ आहे, ही चांगल्या माणसाच्या मागे उभी राहिलेली याचा आम्हाला आनंद आहे.
स्वतःची चेष्टा करून गेले नाही, उभं राहणे नाही इथून पुढे त्यांनी.
जुन्नर तालुक्याच्या जनतेचे सर्वांचे आभार, शून्य मतदारांचे आभार. तुम्ही सर्व सर्वांनी चांगल्या माणसाच्या मागे उभे राहिल्याबद्दल आभार.
रिक्षा पळाली.
वाणी साहेब, ही एवढी सर्व जनसमता, सगळी जनता आहे, ही फक्त वडापाव खाऊन पाणी पिऊन दिवस सगळ्यांचा प्रचार केलेला आहे, तळागाळात प्रचार केलाय. आमच्या दादांनी बिना चप्पलचा तळागाळात प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रचार केलाय. तुम्ही किती बी करा बी काही, तुम्ही किती बी करा बी काही, शरद दादा हटत नाही, शरद दादा हटत नाही. अहो यांनी विरोधकांनी आमच्या दादाला पाडायसाठी किती बाहेरून छगन आणले. अरे तुम्ही किती छगन आले म्हणा, आमचा दादा हटत नाही. आमच्या दादाला पाडण्यासाठी आमच्या दादाला पाडण्यासाठी यांनी
पन्नास वर्षाचा इतिहास आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अपक्ष आमदार निवडून आलेला नाही, हा इतिहास दादांनी घडवलाय.
इतिहास घडला, इतिहास.
आम्ही काय करतो ते बघा. दादांचा विजय नाही, जनतेचा विजय.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती.
दादा आमदार म्हणजे कार्यकर्ते आमदार साहेब.
हा, पन्नास वर्षाचा इतिहास
अरे विरोधकांना एकच सांगायचं, आता तुम्ही घरी जा, घरी.
साहेब, तीन तीन सभा घेतल्या पवार साहेबांनी जुन्नर तालुक्यात, तरी अपक्ष उमेदवार आमदार होतोय, म्हणजे याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे सगळ्या पुढाऱ्यांनी.
चुकीचा डिसिजन झाला, चुकीचा
पैसे वाटून साडे वाटून काही झालेलं नाही.
अरे आता फक्त
चुकीचा डिसिजन झाला, डिसिजन
पुढाऱ्याला
अरे भरली गाडी चलो मोठा देवी, भरली गाडी चलो मोठा देवी, असं नाही चालत साहेब.
चुकीचा झाला. शरद पवारांनी जर तिकीट दिलं असतं ना, एक लाखाचं लीड घेतलं असतं, एक लाखाचं.
शरद पवारनी विचार केला पाहिजे होता. आता अहो बिना प्रचाराचा निवडून येणारा माणूस तुतारीच्या तिकीट भेटला, अजून आज अपक्ष निवडून आलेला आहे.
पावती. अरे तुम्ही किती बी मोठा देवीला न्याय, पण आमच्या भगिनींनी तिथं जाऊन नवस केला, आमचा भाऊच आमदार झाला पाहिजे. अरे आज ऐकतोय मोठा देवी, उद्या ऐकतोय एकविरा देवी.
तुम्ही नेलं देवाला, नवस केला आमच्या दादाला.
अरे किती बी न्या तुम्ही.
सोळाव्या फेरी अखेर उमेदवार निहाय मते जाहीर करत आहे. अतुल वल्लभ बेनके सदोतीस हजार बेचाळीस, सत्यशील सोपानशेठ शेरकर अठ्ठेचाळीस हजार तीनशे, देवराम सखाराम लांडे एकवीस हजार एकशे त्र्याहत्तर, आकाश राजेंद्र आढाव चौदा ब्याऐंशी, आशाताई दत्तात्रय बुचके सहा हजार नऊशे चौऱ्याहत्तर, रमेश अण्णा मुरलीधर हांडे दोनशे नऊ, राजेंद्र राजाराम बाबूजी दोनशे एकशे सहासष्ट, शरद बाबासाहेब सोनवणे पाचशे पस्तीस, शरद दादा भीमाजी सोनवणे साठ हजार तीनशे तीन, शरद शिवाजी सोनवणे आठशे चौऱ्याहत्तर, सुखदेव गणपत खरात सहाशे सत्याहत्तर, नोटा एक हजार एकशे पंचवीस, एकूण एक लाख अठ्याहत्तर हजार आठशे साठ.
बच्चा बच्चा जानता है शरद दादा सच्चा है. वन साइड बारी मिळवली वाघाने. तुमचं वाक्य ठरलं, खरं ठरलं, पण तुमची साथले भारी भेटली.
सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, दादा पाठीमागे आलेले आहेत. ज्यावेळेस ते आत येतील त्यावेळेस फक्त ते एकटेच येतील.